Ahilyanagar जिल्ह्यातच नाही तर थेट देशभरात कालपासून एका प्रकरणाची चर्चा रंगली आहे. ती म्हणजे राहुल गांधींनी संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात केलेल्या एका आरोपाची. शिर्डीत एकाच इमारतीत 7000 मतदान झाल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला. आता हा आरोप संसदेत म्हणजेच थेट दिल्लीत झाल्याने शिर्डीची देशभर चर्चा सुरू झाली. आता शिर्डी हा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा मतदारसंघ असल्याने महाराष्ट्रातही या चर्चेला हवा मिळाली. एकच इमारत, 7000 मतदान, राहुल गांधी, प्रभावती घोगरे, राधाकृष्ण विखे हे चर्चेत आलेले सगळे नेते व हे प्रकरण नेमकं काय, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. सध्या संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. सगळ्या देशाचं या अधिवेशनाकडे लक्ष आहे. त्यातच राहुल गांधी यांनी विरोधी पक्षनेता म्हणून जोरदार भाषण केलं. लोकसभेतील भाषणादरम्यान राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातील निवडणूक प्रक्रियेवर बोट ठेवलं. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान महाराष्ट्राच्या मतदार यादीत जवळपास 70 लाख नवीन मतदारांची भर पडली. हा आकडा हिमाचल प्रदेश राज्याच्या लोकसंख्ये इतका आहे. शिर्डीतील एकाच इमारतीत 7000हून अधिक मतदारांची नोंदणी झाली. या सगळ्यात काहीतरी गोंधळ आहे असं म्हणत राहुल गांधी यांनी निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. आता राहुल गांधींना शिर्डीत काय झालं हे कसं समजलं, ही चर्चा सुरू झाली. त्यानंतर शिर्डी मतदारसंघातील पराभूत उमेदवार प्रभावती घोगरे यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं. याबाबत मीडियाशी बोलताना प्रभावती घोगरे म्हणाल्या, 2024च्या विधानसभा निवडणुकी दिवशी मी आपल्या सहकाऱ्यांसह लोणी बुद्रुक येथील अहिल्याबाई होळकर माध्यमिक विद्यालयातील मतदान केंद्रावर गेले होते. त्यावेळी अनेक शालेय विद्यार्थी मतदान करताना मला दिसले. संशय आल्यानं मी या विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यातील अनेक विद्यार्थी इतर जिल्ह्यातील तर काही थेट राज्याबाहेरील होते. या विद्यार्थ्यांकडे विखे पाटलांच्या प्रवरा मेडिकल ट्रस्ट आणि प्रवरा इंजिनिअरिंग ट्रस्ट चे ओळखपत्रही होते. त्यानंतर मी विद्यार्थ्यांकडून बोगस मतदान करून घेतलं जात असल्याची तक्रार ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यानंतर आम्ही निवडणूक अधिकाऱ्यांकडे केली. मात्र निवडणुकीचा निकाल लागूनही निवडणूक अधिकाऱ्यांनी आमच्या तक्रारीची दखल घेतलेली नाही. लोणी बुद्रुक आणि लोणी खुर्द येथील 23 मतदान केंद्रावरील मतदानाची आकडेवारी समोर आल्यानंतर 7000हून अधिक बोगस मतदान या केंद्रावर झाल्याचं आमच्या लक्षात आलं. शिर्डी विधानसभा मतदारसंघात कशा पद्धतीने भाजपच्या नेत्यानं बोगस मतदान घडवून आणलं हा सर्व प्रकार एक महिन्यापूर्वी दिल्ली येथील काँग्रेसच्या कोर कमिटीच्या नेत्यांना मी सांगितला होता. हा सर्व प्रकार कोर कमिटीनं राहुल गांधी यांच्या कानावर घातल्यानंतर त्यांनी हा विषय आज संसदेत मांडला.
असं प्रभावती घोगरे यांनी स्पष्ट केलं. आता घोगरे यांच्या या आरोपानंतर त्यावेळी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी काय म्हटलं होतं हेही आपण पाहू. शिर्डीचे प्रांताधिकारी माणिकराव आहेर यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलं होतं. ते म्हणाले होते, शिर्डी विधानसभा मतदारसंघात विद्यार्थी मतदान करताना आढळले होते. ते बोगस मतदार असल्याचा आरोप काँग्रेसनं केला होता. त्यावर निवडणूक अधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिलं होतं. सर्व विद्यार्थी शिर्डीतील रहिवासी आहेत. बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर या संदर्भात चौकशी करण्यात आली होती. या विद्यार्थ्यांचा रहिवास हा त्या ठिकाणचा आहे, त्यामुळे त्यांना तिथेच मतदान करता येतं. ते रीतसर मतदार आहेत, असं शिर्डीचे प्रांताधिकारी माणिकराव आहेर यांनी स्पष्ट केलं होतं. राहुल गांधी यांच्या आरोपानंतर पालकमंत्री व शिर्डीचे विद्यमान आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांनीही राहुल गांधी यांना त्यांच्या स्टाईलने उत्तर दिलं. विखे पाटील म्हणाले, राहुल गांधी यांनी हा कुठून शोध लावला त्याचाच मीही शोध घेतोय. राहुल गांधींनी कोणतंही विधान करण्यापूर्वी भान ठेवायला हवं. राज्यात भाजपला जो मोठा जनादेश मिळाला त्याचं दुःख काँग्रेस पक्षाला आहे. महाराष्ट्रात विरोधी पक्षनेता सुद्धा ठरवता येत नाही इतकं संख्याबळ त्यांच्याकडे नाही. त्याची चिंता राहुल गांधींनी करण्याची गरज आहे. नगर जिल्ह्यातील अनेक प्रस्थापितांना जनतेनं घरी बसवलं, त्या नेत्यांचा अजूनही त्यावर विश्वास नाही, त्यामुळे ते आपल्या अस्तित्वाची धडपड करतायत. जनादेश हा जनतेनं दिलेला आहे, असं म्हणत विखे पाटलांनी नगरमधील काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनाही नाव न घेता टोला लगावला. विशेष म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत व भाजपचे नेते आशिष शेलार यांनीही या प्रकारावर आरोप प्रत्यारोप केले. त्यामुळे शिर्डीची चर्चा गेल्या 48 तासात कायम राहिली. आता या 7,000 मतदारांचा राजकीय विश्लेषकांच्या अंगाने आपण विचार करू तर काँग्रेसचा आरोप आहे त्यावर विचार केला तर विद्यमान पराभूत उमेदवाराचा जो आक्षेप आहे तो विद्यार्थ्यांकडून करून घेतलेल्या मतदानाचा आहे. 7,000 मतदान हे 23 मतदान केंद्रात वाढले असं प्रभावती घोगरे यांचं म्हणणं आहे. तर प्रशासनाच्या म्हणण्याप्रमाणे जे विद्यार्थी तेथील रहिवासी आहेत त्यांना तेथेच मतदान करण्याचा अधिकार आहे, तो रीतसर आहे असं प्रशासन सांगतंय. आता मीडियाच्या बाजूने निष्पक्ष विचार केला तर मेडिकल किंवा इंजिनिअरिंगचे विद्यार्थी हे 5-5, 7-7 वर्षे एकाच शहरात राहत असतील तर त्यांना तेथे मतदान करण्याचा अधिकार घेता येतो असंही काहींचं मत आहे. त्यामुळेच मंत्री राधाकृष्ण विखे म्हणाले की राहुल गांधी यांनी हा शोध कोठून लावला याचा मी शोध घेतोय. आता हे आरोप प्रत्यारोप पुढचे काही दिवस असेच चालू राहतील. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.